स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शांत बस रे, काय करतो?
उठला का? हा छान. मागं सर कॅमेऱ्यापासून, सर साईडला, सरक साईडला कॅमेरा.
बघा, माझी गुबार फुटला. बघ शिवानी. अरे फुटला. गुबाला फुटला. मिनी फुलला. शिनी हिनी फोडले, हिनी हिनी फोडले, हिनी ते त्यांचं फोटो ते त्यांचं
अरे कॅमेऱ्यापासून मागं सरक की, तू काय करतो तिथं?
ते त्यांचे फोटो हिनी.
हा, मग तू सरक साईडला. अरे सरक साईडला. तू
पुलपुल बोलत.
तू तुझी गाडी खेळ, तू तुझी गाडी खेळ.
बघ मम्मा.
काय?
बघ, हिनी गाडी खाला खायचं.
कुठे आता?
जात गाडी.
काय नाही होत कुठला तरी गुब्बारा. गुब्बारा.
बघ, अशी जाते इकडं गाडी. बघ आता गुफात चाली.
हाय, हॅलो, नमस्कार सर्व मैत्रिणींना. मी मेघा. माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्याच मैत्रिणींचं, सगळ्यात गोड ताईंचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे 31 डिसेंबर 2024चा शेवटचा दिवस. वर्ष हे इतक्या पटपट गेलं की कसं आलं आणि कसं गेलं कळलंच नाही. आणि सगळेच वर्ष असे असतात की एवढे पटपट जातात दिवस, इतके पटपट जातात, कळत पण नाही की इतके दिवस कसे काय गेलेत पटपट म्हणून. सगळं काम वगैरे आजचं आवरलेलं आहे आणि थोडं बाहेर जायचं नियोजन आहे, कारण परत संध्याकाळी सगळ्या हॉटेलमध्ये वगैरे जास्त लोकच असतात आणि गर्दी पण असते खूप. त्यामुळं मग हे म्हटले बाहेर नको रात्रीचं जायला, मग आम्ही दुपारी जाऊन येणार आहेत रिटर्न. नंतर म्हटलं ठीक आहे चला, म्हणून सगळे कामं वगैरे आवरले होते. हे माझ्या घरातले थोडेसे म्हणजे एक दोनच झाड आहेत, पण मला आवडतात घरात ठेवायला आणि कुठे जागा नाही, कारण हॉलमध्येच फक्त पॉईंट आहे, त्या टेबलवरती मी जागा केली ठेवायला म्हणून तिथं ठेवते. मग बाकी दुसरीकडे मग ठेवायला कुठे जागाच नाही आहे असं घरात काय ठेवायला.
तर म्हटलं चला मग थोडंसं हे साफ करावं लागतं, कारण की 4-8 दिवसांनी ह्यातलं पाणी बदलावंच लागतं, नाहीतर मग ते खराब होतात. हे जे झाडं ठेवले अलीकडं मी, त्याचे पानं एवढं सुंदर आलं होतं ते, आणि त्याचे पानं हळूहळू आता पिवळेच पडायला लागले. तर रोज एक पान मी तोडून टाकते. आता दोनच राहिले, ते पण थोडे थोडे येलो येलो झालेत, ते पण तोडावे लागतात काय काय माहीत. मनी प्लांटचे 2-3 लावलेले आहेत, ते पण त्याच टेबलवर, एकाच टेबलवर सगळी गर्दी झाली आहे, पण ते जेव्हा अजून चांगले येतील तेव्हा छान दिसेल म्हणून मी तसंच ठेवलेले आहेत ते. हे एक आहे ते मी इथं मांडणीच्या वरच ठेवते किचनच्या इथं, आणि बाकीचे 3 आहेत ते टेबलवर ठेवते. मग इथे मी मनी प्लांटचे छोट्या छोट्या फांद्या तोडल्या होत्या आणि त्या लावल्या होत्या. तर बघा कशा आल्या त्या आता, कारण की मला त्या बाउलमध्ये लावायच्या होत्या, पाण्यामध्ये घरात ठेवायच्या होत्या टेबलवर, पण त्याच्यासाठी अगोदर त्याला मुळ्या फुटण्यासाठी मी असं ठेवलं होतं, कारण पाण्यात जितक्या लवकर मुळ्या नाहीत फुटत, पण कुंडीत पटकन फुटतात. कारण हे कुंडीत लावलेलं झाडसुद्धा आत्ताचंच आहे, पण इतकं छान फुटलं आहे ते. आणि ह्या कांड्या एकदम लावल्या होत्या म्हणून हे थोडं थोडं फुटलेलं आहे. म्हणलं आज जरा सगळ्या कुंड्या साफ कराव्यात आणि ते झाड वगैरे ते सगळं करावं, कारण की रोज राहते तसंच, बाकीच्या कामातून इकडे काही वेळ मिळत नाही. बाकी कुठले झाडं लावायचं आज माझा मूड गेलेलाच आहे, कारण की नाहीच येत ते झाड व्यवस्थित येतच नाहीत, लावले की लगेच 1-2 महिन्यामध्ये खराब होऊन जातं आपल्याकडून लगेच. आणि ते बांबू ट्री एक मला घ्यायचं होतं, पण ते नाही घेतलं. आणि ते ब्रह्मकमळचं एक झाड लावले आणि मनी प्लांटचं 2 झाडं मी लावले आहेत सध्या. कोरफड आहे इकडं. तर ते बांबू ट्री घेण्यासाठी मी एक बाऊल आणला होता, तो रिकामा होता. मग त्या बाऊलमध्ये आता हे मनी प्लांटची रोपं आले ते ठेवायचेत मला, कारण की असं म्हणतात की ते जे बांबू ट्रीचं झाड असतं ते गिफ्ट द्यावं लागतं, आपण खरेदी करायचं नसतं. गिफ्ट देऊन जर आपण घरात ठेवलं कोणाकडून गिफ्ट वगैरे घेऊन तर ते चांगलं असतं. तुमचा अनुभव काही मला पण सांगा, माहीत असेल कोणाला तर, की खरंच कोणी गिफ्ट दिलं तरच ठेवतात की आपण पण आणून ठेवू शकतो. मग तो बाऊल तर खूप छान आहे, मला खूप आवडतो तो बाऊल. मग तो रिकामाच होता म्हणून मग मी म्हटलं चला त्या बाऊलमध्ये आता हे मनी प्लांटचं झाड लावावं, घरात ते आलं तर ते पण छान दिसेल त्याच्यामध्ये. म्हणून मग असं केलं होतं मी. आता हे 15 दिवस झालं लावलं होतं कुंडीमध्ये, आता त्याला मुळ्या फुटल्यात चांगल्या. हे खत आणले त्या नर्सरीवाल्यांकडनं झाडासाठी, तो बोलला ते आता टाकते त्याच्यामध्ये, चांगलं येईल झाड म्हणून आठवड्यातून एकदा टाकते मी, आठवड्यातून किंवा मग महिन्यातून टाकते, पण एकदम नॉर्मल थोडंसं टाकावं लागतं, नाहीतर मग ते लगेच झाडं पिवळे पडतात. तर आता आहे नवीन वर्षाचा शेवटचा दिवस. ह्या वर्षी खूप काही वाईट अनुभव आलेले आहेत आणि खूप स्वामींनी खूप चांगले पण अनुभव दिलेले आहेत. खूप जे पण वाईट अनुभव आलेत त्यातून स्वामींनी हे केलं आहे, म्हणजे बाहेर काढलेलं आहे वाईट गोष्टीतून, संकटातून. आणि ह्या वर्षी म्हणजे साथ भेटली मला स्वामींची चांगली, आणि इथून पुढेसुद्धा भेटो. 2025 आमच्यासाठी चांगलाच येवो आणि सर्वांसाठीच 2025 हे साल चांगलं येवो.
आणि जे म्हणजे ह्या 2024मध्ये जर कोणाचे मन वगैरे दुखले असतील माझ्याकडून तर त्यांच्यासाठी सॉरी सगळ्यांसाठी. आणि कोणाला जर वाईट वाटलं असेल माझ्याकडून तर त्यांना सॉरी. आणि ज्यांनी माझं काय आता बोलणं सोशल मीडियावर प्रत्येक गोष्ट नाही बोलू शकत, पण जे काही लोक असे असतात बघा, आपण म्हणजे नावच ठेवणारे असतात फक्त काही लोक. पुढे आपण पुढे जाणार आहे ना तर त्यांना अजिबात बघवत नाही आपण पुढे जाणार आहे म्हणून. ते फक्त आपण मागे कसं येतो आहे हेच बघत असतात. तर त्या लोकांना thank you की कारण की तुम्ही आम्हाला मागे ओढण्याचा प्रयत्न करताय म्हणून आम्ही थोडंसं चार पावले पुढे जातो आहे हळूहळू हळूहळू का होईना, कारण आत्ताच सुरुवात आहे आमची, त्यामुळं आमचं होईल हळूहळू का होईना, आमचे पण चांगले दिवस येतीलच. पण प्रत्येकाचे दिवस असतातच असं म्हणतात, त्यामुळं 2025 चांगलं येईल. आणि 24मध्ये घडलेल्या चुका 25मध्ये करायच्या नाहीत हे तर ठरवलेलंच आहे. आणि उद्यापासून थोडंसं सगळ्या गोष्टी चेंज करायची आहे, कारण की आजच थोडं प्लॅनिंग केलेलं आहे की उद्यापासून प्रत्येक म्हणजे दिवसाची सुरुवात कशी करायची आणि शेवट कसा करायचा. कारण की दिवस असेच निघून जातात आणि वेळ गेल्यावर आपल्याला कळतं अरे बापरे दिवस तर निघून गेले, आता आपलं वय पण निघून गेलं, काही करू शकत नाही. त्यामुळे मग उद्यापासून थोडंसं जरा चेंज करायचं आहे. बघा इकडे मी ते मनी प्लॅन्टचं झाड आलं होतं तर ते उपटून आणले कुंडीतून आणि धुती आहे कारण की त्याच्यामुळे माती लागली, मग ते साफ करून ह्या बाउलमध्ये ठेवायचं. हा बाउल खूप छान वाटतो ठेवल्यावरती. आता ह्याच्यामध्ये संध्याकाळी मी कलरची सँड आणणार आहे आणि ठेवणार आहे थोडीशी, मग ते मग अजून जरा थोडंसं भारी वाटेल. 4-5 दिवस ब्लॉग नाही आले कारण की थोडंसं घरातलं काम होतं आणि ब्लॉग करायला, ब्लॉग आहेत माझ्याकडे, व्हिडिओसुद्धा आहेत करून ठेवले, पण ते व्हिडिओ एडिट करायलासुद्धा टाईम नाही आहे. कारण आणि सध्या असं झालं की पाणीसुद्धा एक टाईम येतं नळाला, त्यामुळं मग पाण्याचा ह्याचा पण प्रॉब्लेम आहे सध्या. त्यामुळं सगळं मग ते दिवस तिकडं जातो आहे सगळा पाणी भरण्यात आणि ह्याच्यामध्येच. आमच्या इथे आत्तापासून दुष्काळ सुरू झालेला आहे, त्यामुळे ब्लॉग करायला टाईमच नाही भेटला. माझा 2024मधला अनुभव जर सांगायचं म्हणलं ना तर असं आहे की कधी कधी असं असतं की आपल्या जवळच्या लोकांपेक्षा बाहेर जे जे लांबचे जो लोकं असतात, जे जोडले लोकं असतात ते जास्त आपल्याला साथ देतात. आणि म्हणजे हीच वेळ असते की आपलं कोण आणि लांबचं कोण, जेव्हा आपल्यावर संकट येतं ना तेव्हा आपल्याला कळतं की आपले कोण आणि लांबचे कोण. आणि हा अनुभव तर मी लग्न झाल्यापासून खूपच घेतला आहे, कारण की माझ्या माहेरी जॉईंट फॅमिली आहे आणि असं तर माझं तुझं आणि हे असा अनुभव मी कधीच नव्हता घेतला. लग्नानंतर बऱ्याच गोष्टी कळल्या आणि माझ्यातसुद्धा बराच बदल झाला, कारण त्या परिस्थितीनुसार आपल्याला बदलून घ्यावं लागतं. आणि बऱ्याच लोकांना म्हणजे हे असतं, एक चॅलेंज असतं आपल्या पुढं खरं म्हणलं तर. पण असो, होईल सगळं हळूहळू व्यवस्थित स्वामींच्या कृपेने. कारण की 2024मध्येच मी स्वामी सेवेला सुरुवात केली होती. आणि म्हणजे स्वामींच्या ह्यानी सगळं चांगलं झालं आमचं, व्यवस्थित झालं. आणि आत्ता पण आमची फॅमिली चांगली आहे, व्यवस्थित आहे. पण काही लोक असे असतात ना की त्यांना नाही बघवत दुसऱ्यांचं, असे लोक असतात. त्यामुळं 2024मध्ये त्या लोकांना तिथेच ठेवायचं आहे पाठीमागे. त्या लोकांना 25मध्ये तर अजिबात म्हणजे ते लोक नकोत 2025च्या सालमध्ये सोबत, त्या लोकांच्या सोबतच नको आहे अशा लोकांची. कारण की जुनं माग जे ज्या गोष्टी वाईट आहेत किंवा ज्या गोष्टीपासून आपला त्रास होतो त्या गोष्टी लांबच ठेवायच्या थोड्याशा. ज्या ठेवू शकतो त्या ठेवायच्या, ज्या नाहीच ठेवू शकत आपण त्याचा काही आपल्याला पर्याय नाही, ते आपल्याला आहेत तशा. म्हणजे आपल्या घरातली जर एखादी व्यक्ती जर खराब असेल तर तिला आपण घर सोडून जा म्हणू शकत नाही, त्यामुळे तिला आपल्या घरात सांभाळावंच लागतं. तसं ज्या गोष्टी आहेत वाईट पण त्या गोष्टी नाहीच हे करू शकत आपण, दूर करू शकत नाही त्या गोष्टी, ठीक आहे. पण ज्या गोष्टी चांगल्या करता येतील, ज्याच्यामध्ये सुधारणा करता येईल ते तर मी नक्कीच करणार आहे. नंतर हे बघा, हे असं ठेवलेलं आहे, एकाच टेबलवर सगळी गर्दी केलेली आहे मी. हे फुलं सकाळी 10 रुपयाची आणि तेवढीच भेटतात 10 रुपयाची फुलं, इथं 2 दिवस पुरतात मला ते पूजा करायला. बघा मनी प्लांटचं झाड किती छान दिसतंय, त्याला खूप छान मुळ्या फुटल्या, ते आता हळूहळू छान येईल. बघू आता पाण्यात कसं येतंय, कारण की त्याचे जे स्प्रे वगैरे असतात ते नाही आहेत, त्याच्यामुळे ते नॅचरली चांगला आलं तर बघू आता. त्या दिवशी मी एक मिशोवरून पार्सल मागवलं होतं, पण ते पार्सल म्हणजे मला तर काहीच नाही आवडलं, कारण त्याच्यावरती थोडंसुद्धा वेट बसत नाही आहे. थोडंसं जरी वेट ठेवलं तर ते लगेच पडतं आहे खाली. फक्त दिसायलाच ते आणलं तेव्हा छान दिसलं, पण हे जर कोण घेणार असेल तर अजिबात घेऊ नका, कारण की त्याच्यावर थोडीसुद्धा जड वस्तू बसत नाही. एकदम नॉर्मली म्हणजे ज्या कापसाच्या बाहुल्या वगैरे तसं काहीतरी आपण ठेवू शकतो. आता मी हे ठेवलं आहे पण ते लगेच खाली वाकते, पण मी म्हटलं जाऊ दे, तुटलं तर तुटलं, म्हणून मग मी ठेवून दिलं. आता हे बाकीचे रिकामे त्याच्यावरती ठेवायला काहीतरी एकदम हलक्या वेटचं बघून आणावं लागेल, नाही तर मग दुसरं काय ठेवलं तर ते काय टिकणार नाही. मिशोचा अनुभव असाच आहे माझा, आणि नाही नाही म्हणते ऑर्डर करायचं पण करतेच मी परत. <laughs> तर चला बाय.